जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
स्नेहल जगताप कुटुंबांच्या समर्थकांचा धनुष्यबाण हाती. नवेनगरच्या शेकडो कार्यकर्त्यांनी केला शिवसेना पक्षात प्रवेश. महाड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावर महाडमध्ये मंत्री भरत शेठ गोगावले आणि युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांचा महाड तालुक्यात शिवसेना पक्षात जाण्यासाठी धडपड करत असताना महाड नवेनगर येथील गेली तीस वर्षे स्नेहल जगताप यांचे स्नेही जगताप कुटुंबात प्रत्येक निवडणुकीवेळीच्या वेळी हातभार लावणारे, एकनिष्ठ असणारे महाडिक कुटुंबियांसह शेकडो राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मंत्री भरतशेठ गोगावले आणि युवा सेना कोर कमिटी सदस्य कोकण सचिव विकास सेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत जगताप कुटुंबाला रामराम ठोकत शिवसेनेत दाखल झाले. त्यामुळे नगरपालिकेच्या तोंडावर वॉर्ड क्रमांक चारची शिवसेनेची ताकद वाढविण्याची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, Swaraj Darshan, Mahad, Raigad.
जवळजवळ तीस चाळीस वर्ष एकनिष्ठपणे या कुटुंबाशी असणारी ही सर्व मंडळी आणि त्यांनी आज स्वइच्छेने आज आमच्यात पक्षप्रवेश केलेला आहे. महाड नगरपालिकेच्या विजयाची नांदी समजावी असं मला वाटतं आहे, कारण मधल्या काळामध्ये प्रमोद महाडिक आणि त्या ग्रुपने केला, काल परत आजच सकाळी आमचे तो चव्हाण मग त्या ह्या सगळ्या ग्रुपने प्रवेश केला. आज जर आपण पाहिला आहे, हे आता चक्र चालू राहणार आहे. आम्ही काम करतोय आणि त्या कामाच्या बदल्यामध्ये हे लोक सगळे आकर्षित होत आहेत. आणि तुम्हाला आज सांगू इच्छितो की महानगरपालिकेचा जो काय कायापालट आम्ही करायचं ठरवलेलं आहे, हे आमच्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन त्यामध्ये आजचा हा जो प्रवेश आहे हा एक वेगळा त्याच्यातलं चित्र तुम्हाला स्पष्ट दिसणार आहे.